नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयाच्या आवारात वर्षानुवर्ष ठाण मांडून असलेली अतिक्रमणं प्रचंड पोलीस बंदोबस्तात जमीनदोस्त. cpr परिसरानं घेतला मोकळा श्वास. 2 दिवसांच्या सलग सुट्ट्यांमुळे Kolhapur आत हजारो पर्यटक आणि भाविकांची गर्दी. जडीबुटी औषधानं टकलावर केस उगवण्याचा दावा करणाऱ्या मोहम्मद सोहेल उर्फ सलमानवर महापालिका आणि पोलीस विभागानं उगारला कारवाईचा बडगा. Kolhapur जिल्ह्यात ऊसाच्या क्षेत्रात गेल्या 10 वर्षात दुप्पट वाढ. खरीप ज्वारी 8000 हेक्टरवरून 1500 हेक्टरवर, पण खरीप हंगामात ज्वारीसह सूर्यफूल हद्दपार होण्याच्या मार्गावर. आणि राधानगरी ग्रामीण रुग्णालयात अवघ्या एक महिन्यात तब्बल 34 रुग्णांवर डायलिसिस मोफत उपचार. दर्जेदार सेवेमुळे रुग्णालयातील रुग्णसेवेत वाढ.